पिंजर वन जंगलातील अवैध वृक्षतोड कोणाच्या भरोशावर? DFO महोदयांनी लक्ष का देऊ नये? वृक्षप्रेमींचा सवाल. बार्शी टाकळी तालुक्याचे केंद्रबिंदू असलेले पिंजर संपूर्ण वर्तुळामध्ये अवैध वृक्षतोड होताना दिसत असल्यामुळे निसर्गाचा ऱ्हास होताना दिसतोय. भ्रष्टाचार आणि मनमानी पद्धतीने या पिंजर सर्कलमधील कर्मचारी वावरत असल्याने वनजंगलाचा सत्यानाश होताना दिसतोय. गेल्या 4 दिवसांपासून लाकडाने भरलेला ट्रक पिंजरचे ठाणेदार यांनी पकडला होता आणि तो पुढील कारवाईसाठी धाबा वनपरिक्षेत्र अधिकाऱ्याकडे देण्यात आलाय. पिंजर वनपरिक्षेत्रात रात्री बेरात्री मोठ्या प्रमाणात अवैध वृक्षतोड होत असल्याने वन विभागाच्या कर्मचाऱ्यांवर प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. बार्शी टाकळी वनपरिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या पिंजर वर्तुळामध्ये सोनखास, जमकेश्वर आणि पिंजर अशा 3 बीटा आहेत. या बीटामधनं वनरक्षक आणि वनपाल व इतर टीमच्या सहकार्याने या सर्व बीटांमध्ये अवैधपणे वृक्षतोड ही केली जात आहे. या मागचे मुख्य कारण असे आहे की वन विभागाचे जे बडे अधिकारी आहेत हे भ्रष्टाचाराने गुरफटलेले आहेत. त्यामुळे त्यांना वन परिक्षेत्रातील गावांमध्ये फेरफटका मारता येत नाही आणि अशा अनेक घटना घडल्यानंतरही कोणतीही कारवाई केल्या जात नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे. पिंजर वर्तुळामध्ये जेव्हा एखादा इसम वन्य प्राण्यांची हत्या करतो किंवा त्यांना छेडतो, अशा लोकांवर सुद्धा संबंधित पिंजर भागातील कर्मचाऱ्यांकडून कारवाई केली जात नाही, असे लोकांचे म्हणणे आहे. ज्यावेळेस वन विभागाचे कर्मचारी वन्य प्राणी म्हणजे उदाहरणार्थ तीतर, बाट्या, ससा पकडणाऱ्या लोकांविरुद्ध कारवाईचा देखावा करतात, त्यावेळी इमानदारीने कारवाई केल्या जात नाही. त्यामध्ये बऱ्याच वेळा धरसोड केल्या जाते किंवा वरिष्ठांकडे खोटे अहवाल पाठवले जातात असं समजतंय. त्यामुळे आता एकीकडे पिंजर वर्तुळामधील वन्य प्राण्यांच्या जीवाला एक धोका निर्माण झाला असून हिरवीगार मोठ्या झाडांची कत्तली होत असल्याने निसर्गाचा देखील मोठ्या प्रमाणात ऱ्हास होतोय, एवढे मात्र खरे. बऱ्याचदा बार्शी टाकळी तालुक्यातील वृक्षप्रेमींनी या बाबीला विरोध केलाय. यावेळी संबंधित कर्मचाऱ्यांनी प्रतिक्रिया घेण्यासाठी संपर्क साधला असता त्यांनी प्रतिसाद देखील दिला नाही. त्यामुळे संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पिंजर वर्तुळामध्ये किंवा बार्शी टाकळी वर्तुळामध्ये गोपनीयता राखून फेरफटका मारावा आणि सत्य माहिती जाणून घ्यावी, अशी मागणी देखील काही वन्यप्रेमी यांनी केली आहे. Dhumakul Maharashtra News network, Akola प्रतिनिधी व कार्यकारी संपादक श्री प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.